नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपला एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, श्री काशी विशेष यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यत वार बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024, मौजे भुरकवाडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा हा मैदान संपन्न झालेला आहे आज. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज असणार आहे 1,08,181, द्वितीय क्रमांक असणार 71,000, तृतीय क्रमांक असणार 51,000, चतुर्थ क्रमांकाला 31,000, पंचम क्रमांकाला 21,000, सहाव्या क्रमांकाला 11,000 आणि सातव्या क्रमांकाला 10,000 असे या मैदानात प्राईज असणार आहेत. आणि या मैदानात आपला सर्वांचा लाडका मोरशेठ डुमार व सचिन घरत यांचा नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर या मैदानात आलेला आहे आणि बकासूरचा गट होता गट क्रमांक 17, गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 5. मित्रांनो, या गट 17मध्ये बकासूर आणि भुंगा हे पळाले आणि गट पास झालेले आहेत. मित्रांनो, बकासूर आणि भुंगा गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तसेच गट क्रमांक 18 तास क्रमांक 5 या गटात बब्या आणि पाखऱ्या हे पळाले आणि गट क्रमांक 18मध्ये बब्या आणि पाखऱ्या गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत. मित्रांनो, बकासूर आणि भुंगा, बब्या आणि पाखऱ्या हे गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत. तसे आपल्याला ही सेमीसाठी आपल्याला बघायला भेटतील. तर मित्रांनो, आपले अपडेट आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढचे व्हिडिओ असेच भेटेल जाईल.